जातीवाद हा पुढाऱ्यामध्ये, वंजारी मराठा हा विषय फक्त पुढाऱ्यामध्ये, आमच्यामध्ये नाही. संतोष अण्णा माझे बंधुतुल्य होते. धनंजय देशमुख
नमस्कार मंडळी, मी आहे सध्या टाकळी गावच्या टाकळी फाट्यावर आणि यासोबत माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत टाकळी गावातील काही रहिवासी. संतोष देशमुख यांचं जे अपहरण करून हत्या करण्यात आली त्या गावातील आरोपी जे आहेत त्यांचं गाव होतं टाकळी. यांच्यासोबत आज आपण टाकळी गावातील रहिवाशांसोबत चर्चा करणार आहोत. तर सर, तुम्ही टाकळी गावचे आहात. सुदर्शन घुले हे तुमच्याच गावचे आहेत. त्यांच्याबद्दल त्यांची पार्श्वभूमी काय होती?
पार्श्वभूमी काय असे आता त्यांच्या त्यांच्या धंद्यानुसार ते बिजी राहायचे. बाकीचं काय त्यांना काय गावात एवढं काय त्यांचं हे नसायचं, सहवास नसायचा त्यांचं. तालुक्यावरच बऱ्यापैकी त्याचा येणं जाणं असायचं, बरोबर आहे. तर त्याच्यानंतर त्यांचं समजा नाही मित्र तो त्यांनी एवढा म्हणजे अचानक सगळ्या गोष्टी अशा त्यांच्या हातून पण कशा झाल्या त्याचं काय आपण त्यांचं समर्थन करण्याच्या बाबतीत नाहीत. पण जे काय आता एवढं मोठ्या मोठ्या चौकशी चालू आहे त्याच्यानुसार शासन दरबारी त्यांना जे काय होणार आहे ते त्यात शासन दरबारी होणारच, त्याच्यात काही हे नाही.
बरं, तुमचं टाकळी गाव आणि सरपंच संतोष देशमुख यांचं मसाजोग गाव या गावाचे संबंध कसे होते?
संबंध चांगले होते ना. संबंध टाकळी आणि कदमवाडी अंतरच किती आहे, 5-6 किलोमीटरचा असेल. आणि मसाजोगून केजला जायचं म्हणलं तर शेवटी टाकळी फाटून जावं लागतं. त्यामुळं संबंध रोज जाता येता चहा पाणी वगैरे नेहमी व्हायचं. आणि ते सरपंच आम्ही सरपंच असल्यामुळं चहा पाणीही नेहमी व्हायचं. आणि त्यांचे काम करण्यामध्ये ग्रामपंचायतचे जे काम असतात ते काम करण्यामध्ये त्यांची खूप आवड असल्यामुळं ते दररोज जरी लातूरला राहायला असले तरी बऱ्यापैकी पंचायत समितीमध्ये भेट व्हायची आणि चहा पाणी वगैरे तर कंटिन्यू व्हायचं आमचं.
सर, दुसरा एक प्रश्न आहे, ज्यावेळेस संतोष देशमुखांचं अपहरण करून हत्या झाली त्यानंतर सर्वात अगोदर टाकळी या गावाने त्यांना श्रद्धांजली वाहिली होती असं बाहेर चर्चा आहे, हे खरं आहे का?
हो, सत्य आहे ना. श्रद्धांजली का व्हायची नाही? कारण ठीक आहे, आता जरी बाहेर जातीवाद असेल, जातीवाद हा पुढाऱ्यामध्ये, वंजारी मराठा हा विषय फक्त पुढाऱ्यामध्ये, आमच्यामध्ये नाही. संतोष अण्णा माझे बंधुतुल्य होते. धनंजय देशमुख माझे चांगले मित्र आहेत, बंधू आहेत. त्यामुळं श्रद्धांजली व्हायला सर्वात अगोदर पुढाकार मी घेतला, कारण सगळीकडं बदनामी टाकळी या गावची होत होती. बघितलं कोणी हे करतंय, पण मी स्वतः टाकळी गणाची एक कार्यसभा होती. टाकळी पंचायत समिती गणाअंतर्गत येणारे प्रत्येक गावचे जे कर्मचारी आहेत ते आले होते. आम्ही सर्वांनी मिळून टाकळीमध्ये एक श्रद्धांजलीचा कार्यक्रम, चांगला कार्यक्रम घेतला. त्यामध्ये बऱ्याच जणांनी आपापल्या हेही व्यक्त केले मत. त्यामध्ये त्यांनी एक लेडीज होती, त्यांनी तर म्हणले की टाकळी फक्त बाहेर बदनाम आहे, पण गाव तसं नाहीच आहे. आणि मुळात नाहीच आहे गाव तेवढं. गाव एकदम शांत आहे आणि भगवान बाबाच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्यामुळं गाव आध्यात्मिक दृष्टीनेही पुढाकार घेतं. त्यामुळं फक्त बाहेर टाकळीचं नाव बदनाम आहे, गाव मुळात जातीवादी नाहीच आहे.
सर, बऱ्याच जणांचा आरोप आहे की आरोपींना जी वंजारी समाज जो आहे तो पाठीशी घालतो, यावर तुमचं काय मत आहे? तुम्ही टाकळी गावचे रहिवासी आहात.
नाही नाही, 100% आम्ही टाकळीचे रहिवासी आहेत.
पण आम्ही कधीही गुन्हेगारला पाठीशी घातलं नाही. बाबा का पाठीशी घालायचं? हे उद्या भविष्यात काही करतील, आम्ही पाठलाग करायचं का? बाबा तुम्ही जी जातीवाद करतात हे बाबा एका वंजारी समाजला का, की बाबा बाकी समाजामध्ये गुन्हेगार आहेत, पण ठीक आहे आहेत, आम्हाला घेणं देणं नाही लोकांचं, बट बाबा आम्ही यांनी पाठलाग करीत नाही तर आणि जे जातीवाद चालू आहे हे आमच्या दोन्ही भावामध्ये तेढ निर्माण करू नये, ही आमची सर्व गावकऱ्यांची विनंती आहे की बाबा जे गुन्हेगार आहेत त्यांनी सजा झालीच पाहिजे, पण त्यामध्ये जे वंजारी समाजाला टार्गेट करतात ते बंद झालं पाहिजे.
भैया, तुमच्या गावामध्ये मराठा समाजाचेही माणसं राहतात, वंजारी समाजाचे माणसं राहतात. या प्रकरणानंतर तुमच्या गावातला सामाजिक सलोखा कसा आहे?
खरं पाहायला गेलं तर सामाजिक सलोखा हा पहिल्यासारखाच चालू आहे. फक्त जे काही बाहेर सोशल मीडियावर होत आहे ते खूप चुकीचं चाललं. त्यावर स्पेसिफिक एका जातीला टार्गेट केलं जातं, ते म्हणजे वंजारी समाजाला. आणि समोरासमोर बघायला गेलं, तुम्ही असं विचारलं कुठेही जाऊन, तर वंजारी समाजाचा आणि आमचा खूप जवळीक आहे चांगली व चांगले संबंध आहेत. मसाजोग गाव असेल संतोष अण्णाचं, आमच्या आसपासचे गाव असतील, गावात मसाजोग गावातील आमची पूर्ण मित्र कंपनी आहे, बरेच लोक आहेत, चांगले संपर्क आहेत आमचे त्यांचे. असं काही जातीभेद करण्यासारखं हे नाही. फक्त हे राजकीय लोक जे आहेत ते जातीभेद करतात व राजकीय लोकांनी हा जातीयभेद थांबवला पाहिजे.
मंडळी, आपण पाहिलं आहे, आपण ज्यांचे संवाद साधला ते आहेत टाकळी गावचे सर्व रहिवासी आणि यांनी सर्वांनी सांगितलं आहे की टाकळी गाव जे आहे ते बाहेर बदनाम केलं जात आहे. टाकळी गाव हे जे आहे ते भगवान बाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं गाव आहे आणि आम्ही या गावामध्ये वंजारी असोत, मराठा असो, परत गुन्ह्यागोविंदानं आम्ही पहिल्यासारखंच राहतोय. आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय सलोखा हा बिघडलेला नाही. या ठिकाणी मी तुर्तास या ठिकाणी थांबतोय. धन्यवाद.